आज आपण बनवूया आंब्याचा शिरा. त्यासाठी अर्धी वाटी तूप घेऊया. प्रथम ड्रायफ्रूट्स परतून घेऊया. अर्धी वाटी तुपाला एक वाटी जाड रवा परतून घेऊया. रवा सतत हलवत राहावा. तांबूस होईपर्यंत भाजून घेऊया. रवा छान भाजला गेला आहे. आता त्यामध्ये घालूया एक वाटी हापूस आंब्याच्या फोडी. ते आपण छान परतून घेऊया. बघा, सुंदर परतून झाले आहे. एक वाटी रव्याला आपण दोन वाटी गाईचे दूध घेतले आहे. दूध गरम घ्यावे. दूध थंड घेतले तर शिरा चिकट होतो. छान दूध आटले आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालूया, साखर घालूया. मऊ लुसलुशीत आंब्याचा शिरा तयार.